झारखंडमध्ये राजकीय घडामोडींना आता वेग आलाय आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सध्या झारखंडमध्ये राजकीय घडामोडी वेगाने घडताना दिसत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून आमदारांना आता हैदराबादला घेऊन जाणाऱ्या चार्टर्ड प्लेनची उड्डाणं अचानक रद्द करण्यात आल्याचं समजतंय. अचानक उड्डाण रद्द झाल्यामुळे आमदार रखडलेले आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, नेमकं हे उड्डाण रद्द झालंय, काय पार्श्वभूमी आहे या सगळ्या घटनेची, काय नेमकं घडतंय?
एक तासापूर्वी हे आमदार हैदराबादकडे रवाना झाले अशा बातम्या येत होत्या. मात्र त्यांचं चेक इन झालं, मात्र यांची विमानं जे आहे ते हवेत झेपावलीच नाही, कारण या सर्व आमदारांचे जे चार्टर प्लेन होतं ते कोहरा जो होता त्या कोहऱ्यामुळं धुकं जे आहे त्या धुक्यामुळं हवेत उड्डाण घेऊ शकलं नाही. विजिबिलिटी कमी आहे असं सांगण्यात येत आहे आणि सध्या हैदराबादमधून कुठलंही विमान हवेत झेपावत नाही. सध्या जे आहे रांचीमधून हवेत झेपावत नाही, त्यांना हैदराबाद त्या ठिकाणी जायचं होतं. इंडिया आघाडीचे जे आमदार आहेत त्यांना त्यांना आमदार फुटण्याची सध्या भीती आहे, कारण कालच हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिला. हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिल्यानंतर जे विधायक दलाचे नेते आहेत त्यांची चंपई सोरेन यांना मुख्यमंत्री पदाची शपथ द्यायची होती, मात्र अद्यापर्यंत राज्यपालांनी वेळ दिलेली नाहीये. त्यामुळं सध्या रांची या ठिकाणी एक सत्ता संघर्षाचं वेगळंच नाट्य निर्माण झालं होतं आणि आमदार फुटण्याची भीती इंडिया आघाडीच्या नेत्यांमध्ये निर्माण झाली. त्यामुळे त्यांनी हे आमदार तेलंगणा हे जे काँग्रेस शासित राज्य आहे त्या ठिकाणी नेण्याचा निर्णय घेतला.
हो
मात्र सध्या फॉग निर्माण आहे झालेला आहे, धुके मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे.
निश्चित, म्हणजे एकंदरीत धुक्यामुळे हे उड्डाण सध्या होऊ शकलेलं नाही असं समजतं आहे. मात्र एकंदरीत झारखंडमध्ये ज्या वेगाने राजकीय घडामोडी घडतायत त्याच्यातून या सगळ्या घटनांचे वेगवेगळे अर्थ देखील काढले जात आहेत. तर नेमक्या काय घडामोडी घडल्या झारखंडमध्ये दिवसभरात, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
ईडीची कारवाई, सत्तेसाठी घमासान. झारखंडच्या निर्मितीनंतर सर्वाधिक चर्चेत आलेल्या दोन गोष्टी असतील, एक ईडी आणि दुसरे राज्यपाल सी पी राधाकृष्णन. कथित जमीन घोटाळा प्रकरणी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना ईडीनं अटक केली. हेमंत सोरेन यांना अटक होताच झारखंड मुक्ती मोर्चाने चंपई सोरेन यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी राज्यपालांकडे सुपूर्द केलं.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना झारखंड मुक्ती कॉ मोर्चासह काँग्रेस आणि इतर काही आमदारांनीही समर्थनाचं पत्र दिलं होतं. स्पष्ट बहुमत झारखंड मुक्ती मोर्चाच्या चंपई सोरेन यांना होतं, पण तरीही राज्यपालांकडून शपथविधीसाठी कोणतंही बोलवणं अद्याप आलेलं नाही.
आता यानंतर झारखंड मुक्ती मोर्चाला आमदार फुटीचं संकट दिसू लागलंय आणि झारखंडमध्ये सुरू झालं रिसॉर्ट पॉलिटिक्स. आता आमदार फुटू नयेत म्हणून झारखंड मुक्ती मोर्चाने सर्व आमदारांना झारखंडमधून हैदराबादला नेण्यासाठी धावाधाव सुरू केली.
झारखंडचा विचार करता झारखंडमध्ये मुक्ती मोर्चाचा जो पक्ष सोरेन यांचा आहे त्याकडे एक्क्याऐंशी पैकी एकोणतीस आमदार आहेत, काँग्रेसकडे सतरा तर भाजपकडे सव्वीस आमदारांचं संख्याबळ आहे. भाजपला सत्ता आणायची असेल तर त्यांना सहा आमदारांची सध्या आवश्यकता आहे. यापैकी इतर छोटे पक्ष जरी भाजपसोबत आले तरी सत्तेच्या स्थापनेसाठी भाजपला आणखी नऊ आमदारांची जुळवाजुळव करणं अपरिहार्य आहे.
विशेष म्हणजे याच झारखंडच्या बाजूला बिहार राज्य आहे, जिथे काही दिवसांपासून सकाळी अकरा वाजता नितीश कुमारांनी राजीनामा दिला आणि संध्याकाळी पाच वाजता नितीश कुमारांचा शपथविधी पार पडला आणि नितीश कुमार पुन्हा भाजपसोबत सत्तेत येऊन मुख्यमंत्रीही झाले. आणि दुसरीकडे बाजूलाच असलेल्या झारखंडमध्ये मात्र राज्यपालांना इतका वेळ लागतोय आणि यावरूनच आता राजकारणाला जोर आलाय. Bureau report, Pudhari news.